नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आदित्य ठाकरेंमुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी, पाहूया आदित्य ठाकरे नेमकं काय म्हणाले. गेली 10 वर्ष झाली ऐकत आहोत की अच्छे दिन येणार, अच्छे दिन येणार, पण खरंच अच्छे दिन आलेत का, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी सरकारला केला. राज्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून राज्य सरकार मात्र दिल्लीचे तळवे चाटण्यात व्यस्त आहे. शेतकऱ्यांना अद्याप कोणतीच मदत मिळाली नाही. मदतीसाठी आमच्या हातात काही नसलं तरी विरोधी पक्ष म्हणून आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत. शेतकऱ्यांना भरपाई मिळायला हवी, मात्र शेतकऱ्यांचा आवाज दाबला जात आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे असताना कोणत्याही जाचक अटींशिवाय सरसकट मदत ही शेतकऱ्यांना देण्यात आली होती. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई खोके गँगनं पळवली असा थेट आरोप शिंदे यांच्यावरती केला. शेतकऱ्यांनो, काळजी करू नका, घोडे मैदान जवळ आहे. 2 ते 3 महिन्यात आपलंच सरकार येणार असून अवघ्या 2 दिवसात कर्जमाफीचा निर्णय घेऊ, अशी माहिती आदित्य ठाकरे यांनी दिली. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.